जय श्रीराम. आज थोडक्यात नेपाळला जाण्याच्या उद्देशाने नेपाळ प्रवेश कसा करावा हे थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शास्त्रात असं सांगितलेलं आहे, मुखम पवित्रम यदि राम नाम, हस्तौ पवित्रम यदि दान धर्म, पादौ पवित्रम यदि तीर्थयात्रा, हृदयम पवित्रम यदि धर्मनिष्ठा. तुम्हाला जर मुख पवित्र करायचं असेल तर रामनामाचा जप करावा. तुम्हाला हात पवित्र करायचे असतील तर दानधर्म करावा. तुम्हाला जर पाय पवित्र करायचे असतील तर तीर्थयात्रेला जावं. आणि तुम्हाला हृदय पवित्र करायचं असेल तर ज्या धर्मात असाल त्या धर्मावर तुमची निष्ठा असावी, हे शास्त्रात सांगितलेलं आहे. तर थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणारे, भारतामध्ये असे जागृत असलेले स्थानं आहेत, त्या ज्या स्थान महात्म्य खूप आहे. भारतामध्ये सुद्धा खूप स्थानं आहेत. तसं नेपाळला जाण्याच्या उद्देशाने आता सरासरी पुण्यातनं जाणारी लोकं असतील किंवा महाराष्ट्रातनं जाणारी लोकं आहेत, ह्यांना जाण्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेरचे जे स्थानं आहेत, सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला काय लागत असेल तर ओंकारेश्वर लागतं. ओंकारेश्वर हे महादेवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान आहे. नर्मदेच्या काठावर असलेलं हे स्थान आहे. हे ज्योतिर्लिंगापैकी अतिशय जाज्वल्य असलेलं हे स्थान आहे. नर्मदा नदीच्या दर्शनाने सुद्धा अनेक पातके नाहीशी होतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणजे नर्मदा नदीच्या नुसत्या दर्शनाने खूप पातके नाहीशी होतात. तसंच महादेवाचं म्हणजेच ओंकारेश्वराचं आणि ममलेश्वराचं तिथं दर्शन घेऊन आपल्याला उज्जैन मार्ग पुढं निघता येतं. उज्जैनला तेही जागृत स्थान आहे. उज्जैनला सुद्धा खूप स्थानं आहेत. उज्जैनमध्ये महाकालाचं दर्शन घ्यावं. महाकाल हे अतिशय जागृत असलेलं ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान आहे. त्यानंतर कालभैरवाचं दर्शन घ्यावं. उज्जैनमध्ये कालभैरवाचंही फार महत्त्व आहे. ते आवर्जून कालभैरवाचं दर्शन घ्यावं. तिथे एक सरासरी तासाभरात दर्शन होतं, कारण लोक खूप दर्शनाला येतात, त्यामुळं एक तासभर कमीत कमी त्या कालभैरवाला दर्शनाला लागतो. रांग खूप मोठी असते आणि मध्ये आतमध्ये जाईपर्यंतच थोडी रांग मोठी आहे, मध्ये गेल्यानंतर सहज दर्शन होतं. त्याच्यानंतर उज्जैनमध्येच असलेली अजून जागृत असलेली स्थानं आहेत. त्यामध्ये एक स्थान असं आहे शनी महाराजांचं, हे 3.5 पीठापैकी एक स्थान आहे. तिथे आवर्जून दर्शन घ्यावं. शनी महाराजांची 3.5 पीठापैकी एक स्थान आहे, ते म्हणजे उज्जैनला, तिथेही दर्शन घ्यावं. तिथेच मंगळाचं एक स्थान आहे, मंगलनाथ म्हणतात, मंगळाचं जन्मस्थान आहे, तिथेही मंगळाचं दर्शन घ्यावं. त्याच्यानंतर ते खडानंदी एक आहे. खडानंदी म्हणजे महादेवानी जेव्हा सांदीपनी ऋषीला भेटायला आल्यानंतर ते श्रीकृष्णाचं विद्यालय आहे, सांदीपनी आश्रम तिथे आहे उज्जैनला. श्रीकृष्ण उज्जैनला शिकलेले आहेत.
त्या उज्जैनला सांदीपनी आश्रमामध्ये खळा नंदी आहे, तिथे आवर्जून जाऊन बघावं. बऱ्याच ठिकाणी महादेवाच्या मंदिरामध्ये बसलेले नंदी आहेत, पण एकमेव असं स्थान आहे की जिथे उभा असलेला नंदी आहे. कारण सांदीपनी ऋषीला भेटून येईपर्यंत महादेवाने सांगितलं होतं की मी येईपर्यंत तू उभा राहा, म्हणून तिथे खडा नंदी आहे, तेही दर्शन घ्यावं. उज्जैनला क्षिप्रा नदी आहे, त्या क्षिप्रा नदीलाही स्नान करता येतं किंवा क्षिप्रा नदीचं पाणी प्रोक्षण करता येतं. हे असे हे उज्जैनचं स्थान महात्म्य आहे. उज्जैन हे मध्यस्थान सांगितलेलं आहे, तर मग उज्जैनचंही दर्शन घ्यावं. आणि तसंच पुढे निघताना, म्हणजे मी नेपाळला जातानाचा प्रवेश सांगत आहे, पुढे जाताना तुम्हाला सिहोरला जाता येतं. कुबेरेश्वर धाम जे प्रदीप मिश्रांजींचं आहे, तिथेही तुम्हाला आवर्जून जावं. तिथे रुद्राक्ष मिळतात, कारण रुद्राक्ष सगळीकडे मिळतात पण प्रसिद्ध आहेत. कोणाकोण श्रद्धा ठेवल्यानंतर त्या रुद्राक्षाची फळं फलाच्या रूपात मिळतं, म्हणून तिथेही रुद्राक्ष आहेत, ते रुद्राक्षही भेटतात. तिथे कुबेरेश्वर धाम, कंकर शंकर भगवान म्हणजे महादेवाचं स्थान आहे, तेही दर्शन करावं. तिथून पुढे तुम्हाला बागेश्वर धामला सुद्धा जाता येतं. बागेश्वर धाम म्हणजे आज धर्मावर अत्यंत मोठी असलेली श्रद्धा असलेली, त्यांच्यावर खूप मोठ्या लोकांची, खूप जणांची श्रद्धा आहे, असे हे धीरेंद्र शास्त्री यांचं जे बागेश्वर धाम आहे तिथे आवर्जून जावं. तिथे बागेश्वर धाम जरी नसतील तरी तिथे बालाजीचं दर्शन म्हणजे मारुतीचं दर्शन घ्यावं. तिथेही बऱ्याच कामना पूर्ण होतात, बऱ्याच जणांची अनुभूती आहे आणि तिथेही दर्शन घेता येतं. तिथे अर्जी लागली तर उत्तमच. आणि किंवा तिथे बागेश्वर धाम असतील किंवा धीरेंद्र शास्त्री असतील आणि तुमची ते त्यांच्या व्याख्यानाला किंवा त्यांच्या तिथे उपस्थित राहता आलं तर अजून चांगलंच. ते करून पुढं तुम्हाला चित्रकूट मार्गे आपल्या प्रयागराजला जाता येतं. प्रयागराजचाही दर्शन करता येतं. प्रयागराज म्हणजे त्रिवेणी संगम आहे. गंगा, सरस्वती आणि यमुना या तिन्ही नदींचा संगम आहे. तिथे वेणीदान करता येतं, त्रिवेणी संगम आहे, तिथे दर्शन करून तसंच तुम्हाला वाराणसीला, काशीला जाता येतं. काशी हे अतिशय मोक्षस्थान सांगितलेलं आहे. काशीमध्ये 10 दर्शनं आवर्जून घ्यावेत. विश्वेशम महादवम धुंडीम दंडपाणींच भैरवम वंदे काशीं गुहाम गंगाम भवानीम मणकर्णिकाम. काशीला आपण जातो पण तिथे दर्शन कसे घ्यावेत हे तिथल्या ह्या श्लोकानुसार विश्वेशाचं दर्शन घ्यावं, मनकर्णिकेचं दर्शन घ्यावं, धुंडीराजाचं दर्शन घ्यावं, माधवाचं दर्शन घ्यावं, भैरवाचं दर्शन घ्यावं, असे 10 दर्शनं सांगितलेले आहेत. ते आवर्जून तिथे काशीला गेल्यानंतर दर्शन घ्यावं. आणि तिथे गंगा आरती करून सुद्धा पुढं तुम्हाला नेपाळला जाता येतं. नेपाळला दोन्ही मार्ग आहेत. तुम्हाला गोरखपूर मार्गेसुद्धा नेपाळला जाता येतं. नेपाळला जाताना आपली स्वतःची गाडी असेल तरीही जाता येतं.
बरेच जण घाबरून टाकतात की तुम्हाला स्वतःची गाडी नेता येत नाही किंवा अनेक अडचणी आहेत. अशा कुठल्याही अडचणी नाहीत. भारताची गाडी असली, कागदपत्र तुमचे चांगले असतील, तुमचा RC book उत्तम असेल, तुमच्या का इन्शुरन्स चांगला असेल, ड्रायव्हरचे लायसन्स असेल, तुमचे आधार कार्ड असेल, काहीही अडचण येत नाही. कुठलाही पैसा एक्स्ट्रा घेत नाहीत. आणि सरासरी तुमची गाडी एक 1500 रुपयामध्ये तुमची नेपाळमध्ये गाडी जाते. म्हणजे तुम्ही जेवढे दिवस जाल तेवढ्याच दिवसाचा तुम्ही पास काढला, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस येत नाहीत. जेवढे तुम्हाला फक्त एवढे की तुम्ही जेवढे दिवस जाणार आहात तेवढे दिवस तिथं सांगून तुमचा तेवढा पास काढावा आणि नेपाळला जावं. नेपाळला जाताना सरासरी एक दिवस प्रवासाचा ठेवावा, कारण तो घाटाची रस्ते आहेत, पण घाटाचे रस्ते असतील तरी फार अवघड नाही. नेपाळला पशुपतीनाथाचं दर्शन घ्यावं. पशुपतीनाथाचं दर्शन म्हणजे चार धामाचं दर्शन केल्याचं पुण्य आहे. चार धाम म्हणजे तिथे पशुपतीनाथाला चारी मुखं पंचमुखी पिंड आहे. चारी मुखातनं दर्शन घेता येतं. कितीही गर्दी असेल तर सहज तिथे दर्शन होतं. पशुपतीनाथाचं दर्शन आवर्जून घ्यावं. पशुपतीनाथ सहजासहजी होत नाही असं सांगतात. भगवंताच्या मनात असेल तर पशुपतीनाथ होतं. त्या पशुपतीनाथाच्या दर्शनाला जावं. पशुपतीनाथाच्या दर्शनाच्याच थोडंसं जवळच गुह्यपीठ आहे, जे पार्वती माताचे भारतामध्ये अनेक पीठं आहेत, तसेच नेपाळमध्ये सुद्धा काही पीठं आहेत. त्यामध्ये 56 पीठापैकी गुह्यपीठ जे आहे हे नेपाळमध्ये आहे. त्या नेपाळमध्ये गुह्यपीठाचंही दर्शन घ्यावं, कारण जे पार्वती मातेचे जे 56 पीठं झालेले त्यापैकी ते एक तिथे स्थान आहे. आवर्जून तिथे जाऊन दर्शन घ्यावं. तिथून पुढं नेपाळचं सौंदर्य बघायचं असेल तर पोखराला जावं. पोखरा हे अतिशय सुंदर रमणीय स्थान आहे. तिथला जो सूर्योदय आहे, सूर्योदयाच्या अगोदरचा एक तास मात्र सोडू नये, कारण सूर्योदयाच्या अगोदर जो एक तास आहे तो पाहण्यासारखा आहे. कारण तो जो हिमालय तिथून स्पष्ट दिसतो, हिमालय हा सुवर्णमय दिसतो, तो बघण्यासाठी आवर्जून लोक जातात. त्या सौंदर्याचं तिथे आपण पाहणी करावी. तिथंच त्या पोखऱ्याला अनेक स्थानं आहेत, ते सौंदर्य आहेत, जे निसर्गाचं रमणीय स्थान आहे. म्हणजे आपण जे घडवलेले स्थानापैकी नसून निसर्गाने बनवलेले स्थानं आहेत, त्या नैसर्गिक स्थानं तिथे आवर्जून बघावेत. त्या पोखऱ्यालाच विंध्यमाता तिथे दर्शन आहे. विंध्यमाता एक चांगलं पीठ आहे, त्या विंध्यमात्याचंही दर्शन घ्यावं. गुह्यपीठं आहेत, त्या गुह्यपीठाचंही दर्शन, तिथे गुफा आहेत सिद्धनाथाच्या, त्या गुफेचंही दर्शन घ्यावं. त्यानंतर त्या नेपाळमध्ये गंडकी नदीचं एक स्नान करावं. गंडकी नद्या खूप आहेत नेपाळमध्ये, पण एकत्र झाल्यानंतर जी काली गंडिका होते ती म्हणजे खरी गंडकी नदी. त्या गंडकी नदीमध्ये स्नान करावं. आपल्या भारतामध्ये अनेक गंगा आहेत, तशीच ही जशी नर्मदेचा प्रत्येक दगड हा शिवरूप मानला जातो, तसं गंडकीचा प्रत्येक दगड हा विष्णुमय मानला जातो. आणि गंडकी नदीचा आवर्जून तिथं दर्शन घ्यावं. तसंच पुढं येताना तुम्हाला अयोध्या आपल्याला करता येते. जसे आम्ही आत्ता अयोध्या केली, अयोध्येला अतिशय सुंदर असं गुढी उभारण्याची संधी आम्हाला मिळाली. त्या अयोध्येलाही दर्शन की अयोध्येमध्ये सुद्धा असंच आहे, कितीही दर्शन, कितीही लोकं असू द्या, सहज दर्शन होतं. आणि त्या सहज दर्शनामध्ये रामाचं जे आता भारताचा आत्मा आहे, राम म्हणजे आत्मा आहे, आणि त्या आत्म्याचं दर्शन करावं. आणि म्हणजे भारतात येताना तुम्हाला आवर्जून सांगितलं की हा जो प्रवास आहे, अयोध्यावरनं सुद्धा तुम्हाला तो अनेक प्रकारचे रूट आहेत, तर अयोध्यापर्यंतचा प्रवास तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आवर्जून ह्या स्थानांना दर्शन करावं आणि आपले पाय पवित्र करून घ्यावेत. शास्त्रांनी सांगितलेल्या जशा तीर्थयात्रा आहेत, भारतात अजून खूप खूप स्थानं आहेत, जिथं जाता येईल तिथे जावं. कारण आपलं जसं कॅम्प्युटरला अँटीव्हायरस असतं, तसं माणसाला जर अँटीव्हायरस काय असेल तर तीर्थयात्रा आहेत. आणि माणसाची शरीराची शुद्धी ही तीर्थयात्रेवर गेल्या आवर्जून होते, म्हणून सगळ्यांनी तीर्थयात्रेला जावं. जय श्रीराम. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. माहिती आवडली तर आवर्जून शेअर करा. ज्यांना तीर्थयात्रा करायची त्यांना उपयोगाला येईल ह्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय श्रीराम.